गावकरी कंपनी, पंच कमिटी, यात्रा कमिटी.
यश मदने पुरानगर,
पहलवान.
गौरव जरेनगर. गावकऱ्याचे 1,500 रुपये आहे का कोणी वैयक्तिक लावणार आहे? 1,500 रुपये कुस्ती गावकरी चिप्पर झाली पाहिजे. ओके, लावा.
सौरभला म्हणा त्याच्याकडून गाड्या स्मार्ट वॉच बरं का त्याला, सौरभला.
मेजर, सर्वांना खाली बसवा, विनंती आमची. मेजर, थोडासा त्रास घ्या, तुम्हाला थोडीशी विनंती करतो, सूचना करतो, थोडस सहकार्य करा.
स्मार्ट वॉच द्या.
चला, विजय जाधव पैलवान या.
स्मार्ट वॉच कबूल आहे का?
विजय जाधव, बुऱ्हाणनगर नेवासा.
जाहीर आहे. घ्या, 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 घ्या.
चला.
आणि आसिफ पठाण, तुम्हाला सूचना आहे, यात्रा कमिटीच्या परस्पर कोणाला बक्षीस आम्हाला सांगायचं आधी. ओके, कबूल आहे 100%, 100% दिला ना मग इथून पुढे लावा तुम्ही बक्षीस, लावा तुम्ही बक्षीस.
एक चांगली कुस्ती लागली का? संभाजीनगर कुस्ती संपून जातो.
हा, मग ठीक आहे, माझ्या लक्षात नाही, सॉरी. इथून पुढे लावा तुम्ही, काय लावायचं तेवढं, किती बक्षीस लावा.
हो पैलवान, कुस्ती जागीर करा. पटाला घुसला आणि त्या दुहेरी पाट शिकार पकडले गेले.
हॅलो.
आणि भरपूर असं वजन.
सर, 2 मिनिटं पानसरे सर,
आटीतटीची लढत.
पानसरे सर, 2 मिनिटं. ए हलकेवाले.
वा.
थांबो, हलकेवाले.
सुंदर सुंदर.
हलकेवाले.
एक आसन हे आणि तुफानी तारे. चांगली पोरं मैदानात चमकायला लागली.
पानसरे सर, 2 मिनिटं थांबा. पानसरे सर, पानसरे सर, विनंती आहे तुम्हाला, थांबा. तुम्ही लय दाट बोलता, लय दाट म्हणून धरता तुम्ही. हे नाव सांग पहिलं.
आणि
योगेश चंदेल.
आणि कब्जा घेतलाय.
पानसरे सर. योगेश चंदेल, त्रिमूर्ती, नेवासा फाटा.
आणि दुसरा बुऱ्हाणनगरचा आहे. लावा कुस्ती. बुऱ्हाणनगर उर्फ नेवासा.
बुऱ्हाणनगर उर्फ नेवासा फाटा.
होय.
2000 रुपये कुस्ती आहे. चितपट कुस्ती झाली तर इनाम भेटल.
आणि दोन्ही पोरं राष्ट्रीय खेळाडू आहेत. काय जोड लागली हो.
थांबा.
नाही पुतण्या खालचा.
या ठिकाणी भारत होळकर, भारत होळकर पैलवान, 95 किलो वजन, हंगामीमध्ये कोणा संघ ही कुस्ती तयार करायला तयार आहे? कोणी असेल तर पैलवान मध्ये या.
नेप्तीचे भारत होळकर.
भारत होळकर.
मुक्काम पोस्ट नेप्ती.
95 किलो वजन गटातली कुस्ती आहे. कोणी पैलवान असेल तर तयारी आहे, ते पदी बसले कुस्ती करण्यासाठी.
हा, एक मिनिट बँडवाले, हो बँडवाले थांबा बरं. या ठिकाणी सद्गुरू प्रतिष्ठानचे योगेश मुरलीधर बेलेकर यांच्या सर्वच बेलेकर कुटुंबाचे सदाशिव बेलेकर
कोणी नाही दिसलं तर
नेप्तीचा होळकर फिरायला लागला.
एक सन्मान होतो.
आव्हान ठोकतो कुणी या.
अध्यक्ष रामबाजी पाटील गावडे, उपाध्यक्ष निलेश पवार, खजिनदार साईनाथ बेलेकर या तिघांचा या ठिकाणी सन्मान होतोय सद्गुरू प्रतिष्ठानच्या वतीने.
चला बोला.
जागेवर सत्कार करायचा योगेश भाऊ, जागेवर करा बरं सत्कार. चला सद्गुरू प्रतिष्ठान.
लावा लावा,
वाजवा.
चला सुरू करा कुस्ती. आणि इकडे मुली बांधायचा प्रयत्न, मुली कोणी बांधावी? राहुल नाना आवारे.
वा अरे वा वा वा,
हो, राहुल नाना आवारे हे सुद्धा कुस्तीमधून डीवायएसपी झाले बरं का.
वा वा वा, मस्त पैलवान.
मस्त. हा नेवासा फाटा,
बजरंग पाटील बेलेकर त्यांचं बक्षीस द्या बरं इनाम त्यांना, इनामाकडे घेऊन जा.
हो, त्रिमूर्ती कुस्ती केंद्र नेवासा फाट्याचा पैलवान.
95 किलो वजन गटात ओपन मध्ये बसले का? बर, कोण आहे का जोड? चला
नेपतीचा पैलवान होळकर मध्ये आलाय. कोणाला खेळायचे का? आव्हान ठोकलाय त्यांना. हाय का कोणी? आणि इकडं
या ठिकाणी सन्मान होतोय अध्यक्षांचा, उपाध्यक्ष चला लवकर निलेश पवार, खजिनदार साईनाथ बेलेकर, तुमचा सन्मान होतोय.
ए मत कर. ए
कष्ट घेतले तुम्ही रात्रंदिवस. हा तुम्हाला आमची जोड आहे बरं का, पण हा तुमचाच नाही सन्मान, आमचा सुद्धा सन्मान आहे. हा मनोज पाटील असे पत्रकार, जागृत पत्रकार आहे, त्यांच्याकडून अध्यक्ष सन्मान होतोय मनोज पाटील असे.
आणि ससेवाड्याच्या पैलवानानं कब्जा घेतला त्या पोराचा.
अरे कब्जा
काय तब्येत तिकडं. मेजर विनंती, सगळ्यांना खाली बसवा.
नवले दादा तेवढं बसवा खाली प्लीज. बँडवाले बँड बंद करा, बँडवाले. हा आखाड्याचं आपलं आज आहे ना आपलं कौतुक झालं बरं का डिग्रसकरांचं. उत्तर प्रदेश मधून पैलवान आलेत,
बरोबर आहे.
उत्तर प्रदेश आणि नगर गावकऱ्यांनी कुस्ती लावायची तयार आहे, लंगोट करून या. सायला पण बेलेकर कुस्ती ठरवाई, शेवटची कुस्ती कराई.
संभाजी कुस्ती संकुल नगरमध्ये कब्जा घेतलाय. हत्ती सारखा पोरगा आहे तो,
कोण?
भरपूर उंचीचा, भरपूर ताकदीचा.
मनोज पाटील हासे अध्यक्ष सत्कार करणार आहे. मनोज हासे पत्रकार,
हो,
निलेश पवार, निलेश पवार उपाध्यक्ष, सन्मान घ्या, स्वीकार करा तुमचा सन्मान स्वीकार करा. सायना पाटील बेलेकर, कमिटी जे के पवार, रावसाहेब पवार, अनिल शिंदे, पुंडलिक गावडे, संदीप कोकाटे, दत्तू गावडे, काका गावडे, सुभाष बेलेकर, सगळ्यांचा सन्मान आहे. वेळ दिला बरं का त्यांनी, सोपं नाही हे काम.
दाब दाब काय
हो हे सोपं काम नाही, जगन्नाथ गिरगुणे सोपं काम नाही. 8-10 दिवस वेळ द्यावा लागतो 100%.
जगन पाटील गिरगुणे, आपलं काय वैयक्तिक बक्षीस लावा. हॉटेल अथर्वचं नाव काढा. हॉटेल अथर्व लाखोत गल्ला घेताय भाऊ, करा इथं बक्षीस जाहीर.
या कुस्तीकडे लक्ष द्या आता.
मनोज हासे पत्रकार वा, अध्यक्षाचा या ठिकाणी सन्मान होतोय.
वर आला.
उद्या बातमी आली पाहिजे बरं का. हा, सदस्यदाजी बेलेकर, छान उपक्रम आहे.
इकडे एक आटी तटीची कुस्ती चालू आहे.
बेलेकर सन्मान केला. अहो, मला आनंद वाटला बरं का. उपाध्यक्ष निलेश पवार, चला लवकर.
भरली का?